सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, त्यात कोल्हापूर कुठेही मागं पडत नाही. कोल्हापूरचा विषय असा आहे की देशात चित्र वेगळं असतं आणि कोल्हापूरचं चित्र वेगळं असतं. आणि आतापर्यंत निवडून देण्यासाठी निवडणूक होत नाही, तर पाडण्यासाठी निवडणूक होते, आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि परस्पर विरोधी फक्त गट आणि तट ह्याचं राजकारण केलं जातं. देव, देश आणि धर्म या गोष्टीचा विचार केला जात नाही. फार मोठी खंत आहे, कारण कोल्हापूर हे पुरोगामी विचारसरणीचं आहे असं उगीचच सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात पाहिलं गेलं तर ते हिंदुत्ववादी विचारसरणीचं आहे. काही अपवाद वगळता आतापर्यंत हिंदुत्ववादी विचारसरणीचेच खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधी या कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातून निवडून आलेले आहेत. आज कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जी निवडणूक चालू आहे, ही निवडणूक वारसा आणि विकास या विषयावर चालू आहे. एकीकडे वारसा हक्क दाखवला जातो आणि एकीकडे विकास आणि विचार दाखवला जातो. आजपर्यंत जर का करता विरोधाभास जर असेल, समजा देशामध्ये काँग्रेसचं सरकार असेल आणि खासदार समजा किंवा आमदार हा BJPचा किंवा शिवसेनेचा असेल, तर विकास होताना अडथळे निर्माण होतात. आज देशाचा जर विचार केला तर देशाला जे नेतृत्व लाभलेलं आहे गेल्या 10 वर्षामध्ये, हे नेतृत्व जगामध्ये देशाची प्रतिमा उंचावणारं नेतृत्व लाभलेलं आहे. नरेंद्र मोदींसारखं एक नेतृत्व लाभलेलं आहे. आणि सर्वत्र जर आपण देशामध्ये जी प्रगती विविध क्षेत्रामध्ये चालू आहे ही जर पाहिली तर कोणत्याही परिस्थितीमध्ये कोल्हापूरकरांनी विचार करावा की कोणाला आपण मतदान केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की कोल्हापुरात अनेक सामाजिक प्रश्न आहेत आणि विकासाचे प्रश्न आहेत की जे जैसे ते आहेत म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे. आज अंबाबाई मंदिर विकास आराखडा घ्या, पंचगंगा प्रदूषण मुक्ती घ्या, रंकाळा तलावाच्या बाबतीत संवर्धनाच्या बाबतीत विचार घ्या, किंवा कोल्हापूर शहरातल्या रस्त्यांची झालेली दुरावस्था आणि वारंवार पाण्याचे निर्माण होणारे प्रश्न, असे अनेक प्रश्न हे जैसे ते आहेत. फक्त संपूर्ण भारतवासियांनी ठरवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये देशाला एक चांगलं नेतृत्व, जे देशामध्ये चांगले देशहिताचे जे राष्ट्रहिताचे जे निर्णय घेतले गेलेले आहेत, उदाहरणार्थ राम मंदिर आहे किंवा अन्य काही आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून योग्य तो विचार करावा. फक्त वारसा आणि वारसा हक्क याचा हा विषय कितपत पचनी पडेल हा एक प्रश्न आहे. आणि त्यामुळे कोल्हापूरला जो खासदार आपल्याला हवा आहे तो जनमानसात मिसळणारा खासदार हवा आहे आणि देशाचं हित जपणारा खासदार आणि कोल्हापूरचं हित जपणारा खासदार असावा, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर 50 वर्षापूर्वी राजर्षी शाहू महाराजांनी जी काही प्रगती या देशासाठी, आपल्या कोल्हापूरसाठी केली किंवा जे काही विकास केला तो जैसे ते आहे, पण गेल्या 15-20 वर्षामध्ये म्हणावा तसा विकास हा कोल्हापूर शहर आणि जिल्ह्याचा झालेलाच नाही आहे. तर कोल्हापूरचा विकास सर्वार्थाने करणारं नेतृत्व हे खासदार म्हणून असावं, असं आमचं वैयक्तिक मत आहे.